माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. माननीय आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम गुरुवार दिनांक 8 ऑगस्ट 2024 रोजी चिंचवली इथे. शुभेच्छुक श्री राजेश जयराम भगत, अध्यक्ष, भाजप कर्जत तालुका. सौ नम्रता कांदळगावकर, अध्यक्ष, कर्जत तालुका महिला मोर्चा भाजप. ठाकरे गटाचे नेते नितीन सावंत यांचा वाढदिवस 3 तारखेला आहे. त्यामुळे वाढदिवसाच्या निमित्तानं शिवसैनिकांनी मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी केल्याचं दिसतंय. नितीन सावंत यांनी शिवसेनेत आपली मोठ्या प्रमाणात ताकद आणि आपली माणसं प्रेमाची जपून ठेवली आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांना सांभाळणारा अशी प्रतिमा नितीन सावंत यांची आहे. आपल्या नेत्याला शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात युवा सेना एक आणि ठाकरे गटाचे नेते मैदानात उतरलेले दिसून येत आहेत. त्यामुळे अनेक ठिकाणी नितीन सावंत यांची जोरदार बॅनरबाजी आपल्याला दिसून येते. अशाच प्रकारे युवा नेते सागर ओसवाल यांनी सुद्धा कर्जत शहराच्या बाजारपेठेमध्ये फिक्स आमदार नितीन दादा सावंत अशा प्रकारची बॅनरबाजी केली आहे. त्यामुळे नितीन सावंत यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सागर ओसवाल यांनी जोरदार बॅनरबाजी करून आपल्या नेत्याला शुभेच्छा देण्याचं काम केलंय. VikasNama, Karjat.